नमस्कार, मी Sanjivani Mulay. आज आपण की महिलांचं आरोग्य आणि त्या आरोग्याच्या ह्या गर्भाशयात मुलाचा मेंदूचा विकास कसा होतो हे पहिले 6 महिने आपण आज जाणून घेणार आहोत. तर आता बघा की गर्भाशयातील मेंदूचा विकास हा कसा होतो की शरीराच्या चेतापेशी आणि मेंदूचा मज्जापेशी अशा दोन जर पेशी एकमेकांना जोडल्या गेल्या तर गर्भाची ही पहिली हालचाल होऊ शकते. तर हे पण आपल्याला माहिती असायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये पंचेंद्रियाचा विकास आला. आता पंचेंद्रियाचा विकास म्हणजे काय की डोळे, कान, नाक, त्वचा आणि ह्या सगळ्या गोष्टी. मग गर्भाशयात असतानासुद्धा बघा, जर समजा सोनोग्राफी वगैरे केली, काय केलं तर मग बाळाच्या चेहऱ्यावरती कसं की विविध मुद्रा आपल्याला दिसायला सुरुवात होते. मग ह्या मुद्रा कशा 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 पद्धतीने येतात तर आता बघा की महिला जर गर्भवती असेल तर त्या गर्भवतीच्या मानसिकतेचा जर विचार केला तर तिची मानसिकता कशी असायला पाहिजे, तिचे विचार कसे असायला पाहिजे, तिचं आरोग्य कसं असायला पाहिजे, तिचा आहार कसा असायला पाहिजे, तर ह्या गोष्टीवरती अवलंबून आहे आणि त्याचा सगळा परिणाम हा बाळावरती होत असतो. म्हणून गर्भाशयात असताना स्त्रियांनी नेहमीकरता आनंदी राहणं, चांगल्या गोष्टी वाचणं, चांगल्या लोकांमध्ये राहणं, त्यानंतर चांगल्या चांगल्या ज्या काही गोष्टी आहेत, चांगली पुस्तकं वाचणं, पोथी वाचणं आणि सतत नामस्मरण करणं किंवा घरातलं जे काही वातावरण आहे तर त्या वातावरणाचासुद्धा परिणाम होऊ शकतो. जर घरामध्ये जर हसतं खेळतं जर वातावरण असेल तर त्यानंतरसुद्धा त्या बाळाच्या मेंदूवरती तसा परिणाम होऊ शकतो. जेवढं गर्भवती माता आनंदी असेल, ती खुश असेल आणि तिच्यामध्ये सतत जर सकारात्मक विचाराची साखळी चालू असेल तर त्याचा परिणाम तिच्या गर्भावरती होऊ शकतो. आता बघा, गर्भाशयातील मेंदूचा वाढ आणि आपण जर बघितलं की जन्मानंतरचं त्या मेंदूचा विकास, ह्या जर गोष्टी बघितल्या तर त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या आज आपण बघणार आहोत. आता सुरुवातीला कसं होतं की ज्यावेळी गर्भ आपल्या गर्भामध्ये राहतो, पिशवीमध्ये राहतो, तर त्यावेळेस गर्भाशयाच्या पिशवीमध्ये जेव्हा ते बाळ असतं तर त्यावेळेस काय असतं की त्याला खाणं पिणं, श्वासोश्वास, जो काही ऑक्सिजन वगैरे त्याचा जो काही पुरवठा असतो तर तो पुरवठा आपल्याला कुठनं मिळतो तर मातेच्या नाळेमधून मिळतो त्या बाळाला. मग काय होतं की त्याचं जे जसं मातेचा आहार असेल त्याप्रमाणे त्या गर्भाची वाढ होत असते. मग तिचं आरोग्य कसं आहे, ती काय खाते, काय विचार करते, मग त्याचं सगळं आणि जेवढं काही ती खात आहे तर ते नाळेवाटं त्या गर्भाला ह्या सगळ्या गोष्टी मिळत असतात.
आता जर बघितलं तर बघा की ज्यावेळेस गर्भ पूर्ण होतो आपण 9 महिन्यापर्यंत, मग त्यांना कसं की इंजेक्शन दिली जातात. 5वा 6वा 7वा महिन्यामध्ये TTचं इंजेक्शन दिलं जातं, ते घेतलेलं आहे का? त्यानंतर जे काही तिच्या लोहाच्या गोळ्या असतात, व्हिटॅमिन्सच्या गोळ्या असतात, तर त्या पण तिने घेतलेल्या आहेत का? तिचं आरोग्य चांगलं आहे का? तर ह्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर बघा की जेव्हा बाळ जन्माला येतं, आता बाळ जन्माला आल्यानंतर काय होतं की खूप मोठे सायास त्या मुलाला करायला लागतात, कारण ह्या वातावरणामध्ये त्याला त्याची प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला समायोजन करायला लागतं. आता तुम्ही म्हणाल समायोजन काय, आणि खरं तर त्याला ना भयंकर टेन्शन असतं. तुम्ही म्हणता लहान बाळाला आणि जन्मलेल्या बाळाला काय टेन्शन असतं, पण बघा की बाळाला ज्यावेळेस जन्म घेतं तर त्यावेळेस पहिला काय येतो, त्याचा आवाज, त्याला श्वास, त्याचं आजूबाजूचं जे काही वातावरण आहे त्या वातावरणाशी त्याला समायोजन करायला लागतं. कारण आता पहिलं कसं त्याला श्वास घ्यायचा नसतोच, कारण ते गर्भामध्ये सगळ्या गोष्टी त्याला मिळत असतात, जेवण गर्भामध्ये मिळत असतं. पण आता जेव्हा जन्म झालेला आहे तेव्हा सगळ्या गोष्टी त्या बाळाला स्वतःहून करायच्या असतात, त्यामुळं त्याची धडपड चालू असते, जिवंत राहण्यासाठी त्या बाळाची धडपड चालू असते. मग पहिला श्वास घेणं, त्यानंतर रडणं, रडणं म्हणजे ही त्याची भाषा असते. मग आता ते बाळ रडलं नाही तर बघा कसे डॉक्टर त्याला फटके देऊन रडवतात, बरोबर आहे की नाही? मग बघा त्याला श्वास घेणं, त्याच्यानंतर त्याची पहिली नजर, म्हणजे आधी गर्भाशयात असताना पूर्ण काळोखच असतो ना, त्याला डोळ्याला काही नाही, आणि आता जन्म झाल्यानंतर त्या मुलाला प्रत्यक्ष तो प्रकाशाशी समायोजन करणार असतो, तो प्रकाश त्याच्या डोळ्यावरती पडणार असतो आणि त्याचं समायोजन त्याला करता यायला हवं आहे. मग त्याची ती पहिली नजर, पहिला श्वास, पहिलं कानाने ऐकणं, परत नाकाने श्वास घेणं, तोंडाने ते आवाज काढणं, रडणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याला खूप कठीण जातात. आता भूक लागली आहे, मग भूक लागली असेल तर त्याला मातेचं दूध हे पहिल्यांदाच मिळणार असतं. आणि मातेचं दूध बघा, आता ओढणी ही जी क्रिया आहे तर ही भयंकर अवघड आहे. तुम्ही म्हणताल खरंच या बाळाला खरंच असतं की जोपर्यंत त्याला आता पोटामध्ये पोट रिकामं आहे, मग पोटात रिकामं असल्यामुळं त्याला भूक लागते आणि मग बाळ रडायला सुरुवात करतं. आणि मग ज्यावेळेस माता त्याला आपल्या स्तनपान घेण्यासाठी जवळ घेते तर त्यावेळेस मातेचा स्पर्श त्याला जाणवतो, त्याला तिथं सेक्युर वाटतं. आणि मग दूध पिताना जी काही ओढण्याची क्रिया आहे तर ती ओढण्याची क्रिया तो प्रथमच करणार असतो, प्रथमच त्याचे अनुभव घेणार असतो. आणि एकदा का त्याला त्या गोष्टी चांगल्या कळाल्या की त्यामुळं त्याचं पोट भरलं की ते बाळ मग शांत राहतं. त्यानंतर आता जर बघितलं तर आता जर समजा ह्याच्यामध्ये जर समजा प्रसूतीमध्ये आता सर्वात काळ मोठा कोणता असतो तो प्रसूतीचा काळ. मग ह्याच्यामध्ये जर समजा प्रसूतीच्या वेळेस जर काही अडचण निर्माण झाली असेल, किंवा बाळाला जर ऑक्सिजन मिळाला नसेल किंवा नाळ कापताना जर उशीर झाला किंवा बाळाला जर दूध लवकर भेटत नसेल तर त्याचाही परिणाम त्या बाळावरती होऊ शकतो. म्हणून ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की डिलिव्हरी ज्यावेळेस मातेची करायला लागते त्याच ह्या सगळ्या गोष्टीचा विचार हा केला जातो, तरच ते बाळाचं आरोग्य पुढे चांगलं राहतं आणि त्या त्याप्रमाणे त्या बाळाला अनुभव मिळालेले असतात. आता पहिल्या जर 6 महिन्यात बघितलं तर की मूल काही काही बघा खूप शांत असतं, तर काही काही मुलं कशी असतात, एकदम रडकी असतात, खूप रडतात, दिवसभर रात्रभर रडत असतात, पण काही काही मुलं शांत असतात. आता काय होतं की बाह्य जो वातावरण आहे तर त्या वातावरणाशी त्या बाळाला समायोजन करायला अनुभव मिळतो. त्यानंतर गर्भवती स्त्रीची जी मानसिकता, आता गर्भामध्ये असताना त्या स्त्रीची मानसिकता कशी होती, ती टेन्शनमध्ये होती का, ती दुःखी होती का, ती सतत काहीतरी निगेटिव्ह विचार करत होती का, तर त्याचाही परिणाम त्या बाळावरती होऊ शकतो. आणि गर्भाशयात जर समजा बाळाला जे काही म्हणजे आता जर सपोज गर्भाशयात असताना मातेचा आहार चांगला नसेल, तिचे विचार चांगले नसेल, सतत जर समजा निगेटिव्ह विचार असेल तर तिचे जे काही हार्मोन्स सिक्रेट होतात तर त्या हार्मोन्सचा परिणाम त्या बाळावरती होऊ शकतो आणि त्यानंतरच ज्यावेळेस ते बाळ बाहेर येतं तर त्यावेळेस ते परिणाम आपल्याला दिसू शकतात. म्हणूनच काही मूल खूप रडलेले असतात, खूप शांत असतात. मग ते शांत का असतात तर गर्भवती मातेचं त्यावेळेस आरोग्य चांगलं असतं, आहार चांगला असतो. तर ह्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. मग आपण आता जर बघितलं तर बाळ झोपेतच का हसतं, झोपेत कधी कधी घाबरून उठतं, दचकतं आणि मग रडत असेल तर मग आपण काय करतो त्याच्यासाठी? मग बाळाचा हसण्याचा, रडण्याचा मग कोणता अनुभव घेतलेला नसतो त्या बाळाने, तरीसुद्धा ते बाळ रडतं आणि हसतं की नाही. मग इतर प्राण्यांच्या बाबतीत जर आपल्याला हे असं दिसतं का, इतर प्राण्यांचे बाळं हसतात का, रडतात का, तर हे पण खूप महत्त्वाचं आहे की नाही. मग मनुष्य प्राणीच असा एक आहे की या सगळ्या गोष्टी त्याला बोलणं, हालचाल वगैरे सगळ्या गोष्टी देवाने दिलेल्या आहेत. आता ह्याची जर मुलाची निरीक्षण क्षमता जर बघितली आणि त्याचा जर मेंदूचा विकास जर बघितला तर आता बघा लहान बाळ कसं एकदम टक लावून बघतं, टक लावून बघितल्यावर काय त्याला अनुभव येतो, काय बोलतायत काय नाही, त्याच्याकडे लक्ष देतं. त्याच्यानंतर त्याला चमकणाऱ्या किंवा हलणाऱ्या ज्या वस्तू असतात तर त्या हलणाऱ्या वस्तूकडे ते पाहत असतं. आता बघा पूर्वी कसं होतं की बाळाला तो पाळणा असतो आणि पाळण्याच्या वरती त्या अशा छोट्या छोट्या ज्या असतात त्या चिमण्या लावलेल्या असतात आणि त्या हलणाऱ्या वस्तूकडं सतत ते बाळ बघत असतं, एक टक लावून बघत असतं. रडायला लागलं की आपण ते हलवलं की ते बाळ पटकन त्याच्याकडे, त्या पाळण्याकडे बघतं आणि त्याला आनंद होतो. त्यानंतर जरी समजा रडत असेल तर आपण खिडकीत घेऊन उभं राहिलं त्याला तर कधी कधी पक्षी दिसतात, झाडं दिसतात, काहीतरी हलणारी वस्तू त्याला दिसते आणि मग बाळ रडायचं थांबून जातं.
त्याच्यानंतर त्याला काय होतं की घरातले अवतीभोवती, परत बाहेरचे काही नवीन नवीन चेहरे त्याला बघायला मिळतात. म्हणजे तो पण एक त्याचा अनुभवच आहे. कारण मेंदूच्या विकासासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मग आता बघा, झाडाच्या खाली पक्ष्यांचा किळकिळाट आहे तर त्याने कानाने त्याला आवाज ऐकायला येतो. त्यानंतर प्रत्यक्ष तो अनुभव घेतो की तो डोळ्यांनी बघतोय आणि कानाने सुद्धा त्याचा आवाज ऐकतोय. त्याच्यानंतर त्याचं रडणं, ते स्माईल देणं, तर हे खूप मोठ्या. आणि बघा आता मोठं जर कुटुंब एकत्र जर असेल ना तर बाळाला ते काही खेळवतात. मग आता प्रत्येक व्यक्तीचा त्याला स्पर्शची जाणीव होते. म्हणजे प्रत्येकाचा स्पर्श हा वेगळा वेगळा असतो की मातेने घेतलेला तो स्पर्श बाळ लगेच रडायचं बघा थांबून जातं. जर दुसऱ्यांनी घेतलं तर बाळ रडायला लागतं. त्याला तो स्पर्शाची जी जाणीव झालेली असते पहिल्यांदा ज्यावेळेस बाळ रडतं त्यावेळेस माता जेव्हा स्तनपान करते तो मातेचा जो स्पर्श असतो, तो ओलावा असतो, ते जे प्रेम असतं तर ते त्याला चांगलं अनुभवायला मिळालेलं असतं. आणि मग लगेच आईचा हात, आईचा आवाज ह्या मुलांना लगेच भावतात. आणि आईजवळ गेलं की मूल कसं एकदम शांत होतं. आजूबाजूच्या वातावरणातली जे काही लोकं असतात तर त्यांचाही अनुभव त्यांना येतो. म्हणजे त्यांचे आवाज ओळखता येतो, काका कोण, मावशी कोण, ह्या सगळ्या गोष्टी त्या मुलांना आपोआप कळायला लागतात. <clears throat> आता बघा, ज्यावेळेस बाळाला आपण आंघोळ घालतो, आंघोळ घातल्यानंतर काय करतो, बाळांच्या ज्या हालचाली ज्या असतात ना, आपण आई त्याला रगडून असं छान तेलाचं मालिश वगैरे करते, आईचा स्पर्श छान असतो. आता आईने घेतलेला आणि आईने मालिश केलेलं आणि घरात जर बाई असेल कामाला ठेवलेली किंवा तिला बाळाला आंघोळ घालण्यासाठी जर एखादी ताई असेल घरामध्ये तर तिचा स्पर्श आणि आईचा स्पर्श त्याला छान कळतो. मग आपण काय करतो, त्याला छान स्वच्छ आंघोळ घालणं, अंगाला मालिश करणं, तेल लावणं, त्यानंतर आंघोळ घालणं, त्याला पाहिजे तसं ते पाण्याचं जसं सोसेल तसं ते पाणी आपण त्याच्या अंगावरती टाकतो. त्या पाण्याचा अनुभव अंगावर पडल्यावर ज्यावेळेस अंगावरती त्याच्या पाणी पडतं तर त्या पाण्याचासुद्धा स्पर्श त्याला त्याची जाणीव होते की हे पाणी आहे म्हणून. आणि मग असं केल्यानंतर आपण मग त्या मुलाला छान आंघोळ घातल्यानंतर कपड्याने स्वच्छ पुसून घेतो. कपड्यामध्ये त्या दुपट्यामध्ये बाळाला छान गुंडाळून घेतलं जातं. आणि गुंडाळून घेऊन परत काय होतं की आईच्या आणि कुटुंबाचा स्पर्श आहे, त्याच्या ज्या काही संवेदना असतात, त्याच्या ज्या काही हालचाली असतात, त्या वातावरणामध्ये जो काही बदल झालेला असतो तर त्या वातावरणाचासुद्धा त्या मुलाला अनुभव येत असतो. मग कपड्यात गुंडाळले त्याचा स्पर्श कसा आहे हेही मुलाला कळतं. आणि मग असे एक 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 अनुभव आपण जेव्हा त्या मुलांना देतो त्यावेळेस त्याच्या मेंदूचा अधिक विकास व्हायला लागतो. आता बघा, बाळाला नवीन नवीन आवाज ऐकायला मिळतात.
आधी गर्भाशयात ऐकतं का ते बाळ? नाही. जसं आईच्या गर्भामध्ये मूल शिकतं आपण म्हणतो, मग आईचं जसं वातावरण असेल, आईला जसं वातावरण मिळालं असेल, जसा आहार मिळालेला असेल, जसे तिचे विचार असतील, तर त्याचा जसा परिणाम त्या गर्भावरती होतो. पण आता काय आहे की मूल गर्भातून बाहेर आलेलं आहे आणि बाहेर आल्यानंतर त्या बाळाला अनेक अनुभवातून तो शिकणार आहे, त्याच्या मेंदूचा विकास होणार आहे. तर तो कसा होतो की नवीन नवीन आता बाळाला आवाज ऐकायला मिळतात, मग कधी कधी पक्षाचे आवाज ऐकायला मिळतात, नवीन व्यक्तींचे आवाज रेडिओचा आवाज ऐकायला मिळतो, टीव्हीचा, पक्ष्यांचा, असे अनेक अनेक विचार, भुबूचा, मांजरीचा, असे नवीन आवाज त्यांना ऐकायला मिळतात आणि त्याचे अनुभव त्या मुलाला मिळत असतात. मग आता बाळाला बघा आईची भाषा समजते, बरोबर आहे? आईची भाषा कशी समजते? त्याला जर समजा भूक लागलेली असेल तर बाळ काय करतं? रडतं. रडायला लागल्यानंतर थांब रे बाबा, आले मी तुला घेते रे, एवढ्या आवाजाने सुद्धा लगेच ते मूल कसं शांत होतं. त्यानंतर बाळसुद्धा काय करतो की मग आपली जी काही मातेची जी काही भाषा असेल तर त्या भाषेलासुद्धा तो काय करतो, प्रतिसाद द्यायला लागतो. त्या बाळाला कळतं की आईच आहे, मग ते घेऊन करतो <laughs> म्हणजे घे मला, म्हणजे त्या भावनासुद्धा व्यक्त करण्याचं त्याला अनुभव आलेला असतो, म्हणजेच त्याच्या मेंदूचा विकास होतो. मग आता बाळाचा भाषेचा विकास कसा होतो हे जर आपण बघितलं तर बाळाच्या भाषेचा विकास पहिली गोष्ट म्हणजे त्याची रडणं. रडणं ही त्याची भाषा आहे आणि ज्या ज्या पद्धतीने ते मूल ऐकतं आणि आपल्याला तो प्रतिसाद देतो त्या त्याप्रमाणे त्याच्या भाषेचा विकास होतो. आता मूल 9व्या महिन्यामध्ये जर उशिरा जर काही काही लागतो की मुलं कधी कधी लवकर बोलतात तर कधी कधी उशिरा बोलतात, तर ह्याचंसुद्धा रिझन असं आहे की जसे आपण मुलांना अनुभव देऊ तर त्या अनुभवानुसारच ती मुलं बोलत असतात, तसा अनुभव घेत असतात आणि त्याप्रमाणेच त्यांचा मेंदूचा विकास होतो. ज्या ज्याप्रमाणे आता आपण त्यांना अनुभव देऊ म्हणजेच काय होतं की त्या मुलांच्या न्यूरॉन्सच्या जोडण्या होतात. आता न्यूरॉन्स म्हणजे काय <clears throat> विचार केला तर बाळांच्या मेंदूच्या विकासासाठी न्यूरॉन्स ज्या असतात तर आधी प्रत्येक मुलामध्ये त्या न्यूरॉन्स खूप हे असतात, त्या पेशी आपल्या मेंदूमध्ये असतात. परंतु जोपर्यंत त्या मुलाला अनुभव येत नाही आहे तोपर्यंत न्यूरॉन्सच्या जोडण्या होत नाहीत. मग तुम्ही जसे अनुभव त्या मुलाला द्याल त्या त्या पद्धतीने त्या न्यूरॉन्सच्या जोडण्या होतात, म्हणजेच आपल्या मेंदूचा विकास होतो, त्या बाळाच्या मेंदूचा विकास होतो. म्हणून अनुभव खूप महत्त्वाचे आहेत. मग त्या गर्भाशयात असताना त्या मुलाच्या मेंदूचा विकास अजिबात झालेला नसतो. जोपर्यंत त्याला अनुभव येत नाही आहेत तोपर्यंत त्याच्या न्यूरॉन्सच्या जोडण्या होत नाहीत, तोपर्यंत त्या मुलाच्या मेंदूचा विकास होत नाही आहे. तर ह्या गोष्टी आपण बघणं खूप गरजेचं आहे. म्हणून पहिल्या 6 महिने खूप महत्त्वाचे असतात की त्या बाळाला आपण जसे जसे अनुभव देऊ त्या त्याप्रमाणे त्यांच्या न्यूरॉन्सच्या जोडण्या होऊन त्याच्या मेंदूचा विकास साधला जातो. तर मला फक्त एकच सांगायचं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या प्रत्येकाने लक्षात ठेवल्या पाहिजेत. गर्भवती मातेलासुद्धा तिने स्वतःचा आहार चांगला घेतला पाहिजे, तिने विचार चांगले केले पाहिजे. तर तिला जे काही अनुभव आलेले आहेत तर त्या अनुभवाचा परिणाम त्या गर्भावरती होतो आणि गर्भानंतर ज्यावेळेस बाळ बाहेर येतो त्यावेळेस त्याला विविध अनुभव मिळाले जातात आणि त्या त्याप्रमाणे त्याच्या न्यूरॉन्सच्या जोडण्या होतात. न्यूरॉन्सच्या जोडण्या झाल्यामुळं काय होतं, त्याच्या मेंदूचा अधिक विकास चांगल्या पद्धतीने आपल्याला घडवता येतो. तर आता मला जर तुम्हाला एक सांगायचं आहे की हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही माहिती अधिक चांगली आहे तर आपण इतरांनासुद्धा तुम्ही ही पाठवू शकता. धन्यवाद.